नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये बनवणार आहे मी सुक्या बांगड्याची चटणी आणि भाकरी, तांदळाची भाकरी. तर सुक्या बांगड्याची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी हा इथे बांगडा आहे तो भाजायला ठेवला आहे. असा गॅसवर, बारीक गॅसवर बारीक गॅसवर एकदम बांगडा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर हा पाहू शकता आता माझा बांगडा भाजून झालेला आहे. एकदम बारीक गॅसवर एक दहा मिनिटं लागली बांगडा भाजायला. आता मी गॅस बंद करणार आहे. तर असा हा बांगडा भाजून झालाय. त्याला थोडंसं थंड होऊन द्यायचंय आणि मग याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स करायचे. तोपर्यंत मी भाकरी घालून घेते. तर आता इथे मी भाकरी घालायला घेते. तर आता माझ्या भाकऱ्या घालून झाल्या. ही इकडे शेकते, तोपर्यंत मी इथे बांगड्याची चटणी बनवून घेते. त्यासाठी हा बांगडा घेतलाय, हा इथे प्लेटमध्ये घेते. गॅस खूप खराब झालाय. तर आता हा जो बांगडा आहे हा व्यवस्थित असा ना सगळं काढून घेऊया, म्हणजे त्याच्यातले काटे वगैरे जे आहेत ते पूर्ण काढून घ्यायचे आणि हा असा थोडासा असा कुस्करून घ्यायचा. थोडं दोन हाताचा वापर करावा लागतो याला. तर हे असे सगळे मी काटे काढून घेते आणि हा सगळा बांगडा मी आहे तो असा असा आहे बघा, असा बारीक बारीक करून घेते मी. आता हा बांगडा मी कुस्करून घेतलाय. यात मी मिरची पावडर जी आहे ही घरची मिरची पावडर आहे, तर ती याच्यात मिक्स करणार आहे. थोडीशी हळद.
suka bangda खूप खारट असतो, त्यामुळे यात मी मीठ घातलं नाहीये.
थोडंसं जिरं पावडर टाकणार आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला जर जास्त तिखट खायचं असेल तर थोडं जास्त टाका. मी थोडंसं तिखट जास्त खाते आणि बांगडा थोडा तिखट चांगला लागतो म्हणून मी थोडं मीठ, थोडी चटणी जास्त टाकलेली आहे. आणि आता हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपली बांगड्याची चटणी तयार झाली, खाण्यासाठी एकदम तयार. मी थोडं मोठं मोठाच बांगडा कुस्करते, कारण थोडा तो दाताखाली येतो तो चांगला लागतो, म्हणून थोडासा मी असं बांगडा थोडा जाडसर कुस्करते. तर चला तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर ही बांगड्याची चटणी आणि आपली तांदळाची भाकरी तयार आहे, सोबत कांदा आणि हिरवी मिरची. तर चला आम्ही खाऊन घेतो. हे बघा, ही चटणी अशी दिसते.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.